नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, रेशन घेण्यासाठी नवीन नियम लागू, राज्य शासनाचा मोठा निर्णय काय असणार मित्रांनो, तर चला बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपल्या गावातील स्वस्त धान्य दुकानातून देण्यात येत असलेले धान्य या अगोदर त्या महिन्यात घेतले नसल्यास पुढच्या महिन्याच्या 7 दिवसात घेण्याची सरकारकडून मुभा होती. मात्र आता ही मुभा सरकारकडून बंद करण्यात आलेली आहे. त्याच महिन्यात संबंधित व्यक्तीने आपले धान्य राशनाच्या दुकानातून घेऊन जावे असे अन्न व नागरी पुरवठा खात्याकडून निर्णय घेण्यात आलेला आहे. यामुळे उर्वरित अन्नधान्याचा होणारा काळा बाजार रोखणे शक्य होणार असल्याचे बोल जात आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व राशन विक्रेत्यांना सूचना. अन्न नागरी पुरवठा विभागाकडून राज्यातील सर्व स्वस्त धान्य विक्रेत्यांना या संदर्भात हे परिपत्रक पाठवण्यात आलेले आहे की शिधापत्रिक धारकांना राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतून प्रति व्यक्ती 2 किलो गहू आणि 3 किलो तांदूळ देण्यात येत असते. मात्र एकाच वेळी लाभार्थी धान्य घेऊन जात नसतात, त्यामुळे त्या लाभार्थ्यांना पुढील महिन्यात 7 तारखेपर्यंत राशन दुकानात धान्य घेऊन जाण्याची परवानगी होती. या देण्यात आलेल्या मुभामुळे संबंधित लाभार्थ्यांना धान्य घेऊन जाण्याचे चुकले तरी त्याला पुढील 7 तारखेपर्यंत मागील व तसेच चालू महिन्याचे धान्य राशन दुकानाकडून देण्यात येत असे. मात्र असे असल्यामुळे शिल्लक अन्न धान्याचा साठा व तसेच अतिरिक्त धान्याचा साठा यांची बरीच वजाबाकी करण्याचे काम करण्यापूर्वी रेशन विक्रेत्यांना करावे लागत असे. याचा गैरफायदा घेऊन यातून संबंधित स्वस्त धान्य दुकानदार काळा बाजार करण्याची शक्यता होती. शिल्लक धान्याची विक्री करणे बंधनकारक असल्यामुळे त्या शिल्लक धान्याचा सर्व हिशोब तालुक्यात किंवा शहराच्या अन्नधान्य वितरक अधिकाऱ्यासह जिल्ह्याच्या पुरवठा अधिकाऱ्याला देणे भाग्य होते. त्यावेळी संबंधित अधिकाऱ्यांनी अडचणी निर्माण होत असल्याचे लक्षात आले होते. कारण मित्रांनो, घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय बैठकीमध्ये स्वस्त धान्य वितरणातील त्रुटीबाबत चर्चा करण्यात आली. चालू महिन्यात लाभार्थ्यांचे धान्य घेण्याचे राहिले असल्यास ते धान्य घेण्यासाठी पुढील महिन्याच्या 7 तारखेपर्यंत मुभा देण्याच्या ऐवजी त्याच महिन्यात घेण्याची सक्ती करण्यात यावी. त्यामुळे एकूण महिन्यातील लाभार्थ्यांना विचार करून धान्याचा कोटा विक्रेत्यांना देता येऊ शकणार नाही असे, तसेच सरकारकडून तेवढ्याच प्रमाणामध्ये धान्याचा कोटा घेता येईल व असे केल्यामुळे राज्यातील धान्याचा होणारा काळाबाजार रोखता येईल असे म्हटले जात आहे. या बाबतीत सरकारने सकारात्मक विचार केला असून त्या दृष्टीने पावले उचललेले दिसत आहेत. प्रायोगिक तत्वावर सप्टेंबर महिन्यात अंमलबजावणी सुरू झालेली असून सरकारने त्यांची अंमलबजावणी कायमस्वरूपी करण्याचे ठरवले आहे व तसेच त्याबाबत एक परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे. पण जिल्हा मागे महिन्यातील धान्य पुढील महिन्यामध्ये घेण्याची परवानगी रद्द करण्याचा सरकारचा मुद्दाम ठाम झाला होता. शिल्लक धान्याचा प्रश्न त्यामुळे निकाली लागणार आहे. असे झाल्यामुळे संबंधित महिन्याचे वितरण वाढून ग्राहकांना ज्या महिन्यात धान्य त्यांच्या महिन्यात घेऊन जाण्याची सवय लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.